या ठिकाणी अ, सरपंचांचा खून झाल्यानंतर सरपंच परिषदेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी सरकारकडं कार्यतत्पर मागणी केली की सदर मारेकऱ्यांना कार्यतत्पर अटक करा आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना या ठिकाणी फाशी शिक्षा द्या, ही मागणी आम्ही केलेली आहे. परंतु आठ दिवस झाले, आठ दिवसानंतर फक्त तीन का चारच फक्त आरोपी अटक झालेले आहेत आणि इतर आरोपी मोकाट आहेत. त्याचबरोबर त्याचा मास्टरमाइंड कोण असतील तेही मोकाट आहेत. मला एवढंच सांगायचं आहे राज्य शासनाला की हे महाराष्ट्र हा कायद्यानं चालणारं राज्य आहे. आत्तापर्यंत हे राज्य कायद्यानं चाललेलं आहे. सर्वसामान्य कुटुंबातील घटकाला सुद्धा या राज्यामध्ये न्याय मिळतो हे देशभर परिचित आहे. परंतु सध्या जे मस्साजोगमध्ये ज्या सरपंचावर अन्याय झाला, ज्या सरपंचांचा निर्घृण हत्या झाली, त्या सरपंचांचा जो ज्या पद्धतीनं हत्या झाली ती अतिशय दुर्दैवी बाब आहे. छत्रपती संभाजीराजांच्या नंतर निर्दयपणाने खून कुणाचा झाला असेल तर तो फक्त देशमुख सरपंचाचा झालेला आहे. त्यामुळे आमच्या सर्व सरपंच महाराष्ट्रातले अठ्ठावीस हजार विद्यमान सरपंच, उपसरपंच आणि या ठिकाणी महाराष्ट्रातले सगळे माजी सरपंच सर्व पेटून उठलेले आहेत आणि सर्वांचं एकच म्हणणं आहे की या ठिकाणी यामधील जे कोण आरोपी आहेत ते सर्व या ठिकाणी या आठ दिवसामध्ये अरेस्ट झाले पाहिजेत. जर या ठिकाणी अरेस्ट झाले नाहीत तर महाराष्ट्रातील सर्व सरपंच या ठिकाणी मंत्रालयाच्या पायरीवरती डोकं टेकून आपला जीव सोडायचा सुद्धा मागं पुढे पाहणार नाही. पण हे कायद्यानं चाललेलं राज्य कायद्यानंच चाललं पाहिजे. आदरणीय फडणवीस साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, आदरणीय शिंदे साहेब असतील, आपण या ठिकाणी कार्यतत्पर निर्णय घ्यावा. सर्व सरपंचांची आमची मागणी आहे, आम्ही तुमचं काम ग्राम पातळीवर तुमच्या आदेशानं करतो. शासनाचा शेवटचा प्रतिनिधी कोण आहे? सरपंच आहे. आणि सरपंच हा घरचं काम करत नाही तर शासनाचं काम करतोय. परंतु सरपंच हल्ला झाल्यावर सुद्धा जर शासन शासनावर हल्ला झालाय पण शासन या ठिकाणी सरपंचाला न्याय देत नाही, ही गंभीर बाब आहे. त्यामुळे या तीन नेत्यांना अगदी आवर्जून आमचे हात जोडून विनंती आहे की आपण कसल्याही परिस्थितीमध्ये संतोष देशमुखांना या आठ दिवसामध्ये न्याय देऊन जे जे कोण या हत्येमध्ये सहभागी आहेत, सूत्रधार आहेत, त्यांना अटक करणं आपलं काम आहे आणि त्यांना अटक करून एक कायद्याचं राज्य आहे हे दाखवून देणं गरजेचं आहे. एक काळ असा होता, आर आर पाटील गृहमंत्री होते, आर आर आबांनी त्यावेळेला वाक्य वापरलेलं माझ्या अजून लक्षात आहे की गुन्हेगारांना कोपरापासून ढोपरापर्यंत सोलून काढीन, तसं या गुन्ह्यामध्ये असणाऱ्या सर्व आरोपींना तुम्ही तिघांनी कोपरापासून ढोपरापर्यंत सोलून काढा, एवढीच आमची सर्व सरपंच राज्यातल्या मागणी आहे.
अ, कोपरापासून ढोपरापर्यंत सोलायची भाषा तुम्ही केलेली आहे. अ, हे कायद्याने केलं तर होईल, परंतु खरंच हे शासकीय जी यंत्रणा हँडल करणारे जे शासनातील प्रतिनिधी आहेत, मंत्री आहेत, यांच्या खरंच हे मनात आहे?
आता या ठिकाणी तसं पाहिलं गेलं तर शासनाची दिरंगाई होते का तर होते. कोण आरोप आहे कोण हे सर्व माहीत असते. या ठिकाणी पोलीस यंत्रणेला जर मोकळीक दिली राजकीय सोडून तर या ठिकाणी तुम्ही म्हणताय त्या प्रश्नाचं उत्तर त्यात लपलेलं आहे. आणि जर शासनानं मनात आणलं तर आठ आठ दिवस काय एक तासामध्ये सुद्धा ते घडू शकतं. आणि शासनाने हे घडवणं गरजेचं आहे, कारण या ठिकाणी लोकभावना आपल्या विरोधात जायच्या अगोदर या ठिकाणी या संतोष देशमुखला न्याय दिला पाहिजे.